रांगेमध्ये उभा राहून मामाचं दर्शन घ्यायचे. दर्शन घेत असताना कृपया कोणी लोटालाटी करायची नाही. दर्शन रांगेमध्ये लहान मुलं आहेत, याची सर्वांनी दक्षता खबरदारी घ्या. जे भाविभक्त प्रसाद घ्यायचे राहिले असतील त्यांना विनंती आहे की आपण स्वयंपाकगृहाच्या कडेला प्रसाद घेण्यासाठी रांगेमध्ये पंक्तीमध्ये बसा. विना प्रसादाविना या ठिकाणावरून
वेळामध्ये श्री श्रीकांत मानकर यांच्या सौजन्यानं हरिभक्त पारायण संजीवनीताई सिंगाडे यांचं रविवारी सायंकाळी 7 ते 9 या वेळामध्ये हरिकीर्तन होईल. याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्या.
वैष्णव बांगर, अमोल बांगर या भाविभक्ताकडून मामाच्या पालखी सोहळ्यासाठी 100, माऊली नेरकर यांच्याकडनं मामाच्या पालखी सोहळ्यासाठी 102 रुपये देणगी आली. धन्यवाद. हनुमंत चौरे यांच्याकडनं मामाच्या पालखी सोहळ्यासाठी 101 रुपये देणगी आली. धन्यवाद. मेंढी माऊलीला जर इजा पोहोचली त्याचं पाप आपल्याला लागणार नाही, याची भाविक भक्तांनी खबरदारी घ्यायची. दीपक दौंडकर यांच्याकडनं मामाच्या पालखी सोहळ्यासाठी 101 रुपये देणगी आली. धन्यवाद.